जेनझी आणि त्याचे प्रॉब्लेम्स, याच्यामध्ये बेसिक प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांचं anxiety, depression हे असणारे मानसिक डिस्टर्बन्स आणि ते आत्ता फारच कॉमन आहे. म्हणजे नॉर्मली कोणाला पण विचारलं की तुम्हाला स्ट्रेस आहे का, तुम्हाला तणाव येतो आहे का कशाचा, तर हां, असं उत्तर हे सगळ्या जनरेशनमधल्या लोकांचं सध्या आहे. तर तसं का आहे? म्हणजे नॉर्मली BP sugar हे 40 नंतर नॉर्मल आहे असं समजलं जाते, तसं मानसिक आजार पण नॉर्मल आहेत असं समजलं जाते आणि ते मानसिक आजार नसून डिस्टर्बन्स आहेत आणि ते सगळ्यांना कॉमनच आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की मानसिक आरोग्य ते कसं टिकवावं, त्याच्यासाठी आयुर्वेदात काय सांगितलं आहे. आयुर्वेदानुसार कोणतीही व्यक्ती स्वस्थ म्हणजे निरोगी आहे ह्याची एक डेफिनेशन सांगितली, म्हणजे समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मन स्वस्थ इति अभिधीयते. यामध्ये शारीरिक लेवलवरती वात पित्त कफ याचा बॅलन्स असणं, शिवाय जे काही रस रक्त मांस मेद हे सप्तधातू आहेत त्यांचं नॉर्मल फंक्शनिंग असणं, त्यांचं नॉर्मल तयार होणे, ते निर्मिती त्यांची प्रॉपर होणं, शिवाय जे काही मलं आहेत त्यांचं तयार व्यवस्थित होऊन ते बॉडीच्या बाहेर व्यवस्थित टाकलं जाणं, हे सगळं शारीरिक लेवलला स्वस्थ म्हणून डिफाईन करते. सिमिलरली मानसिक लेवलवरती तुमची मन, बुद्धी, आत्मा हे सगळं व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि तुमच्या इंद्रियांनी जे काही ग्रहण करायचं ते प्रॉपर केलं पाहिजे आणि त्याचा एंड प्रोडक्ट म्हणून तुमचं ते सगळं प्रसन्न असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा व्हायला पाहिजे शरीरास. असं होत नसेल तर तुम्ही निरोगी नाही आहात हे स्पष्टपणे सांगितले आणि WHOच्या पण हेल्थच्या डेफिनेशनमध्ये हेच व्यवस्थित त्यांनी एक्सप्लेन केले. तर मग तसं का होतं आहे? आयुर्वेदानुसार कोणत्याही आजाराला ट्रीट करण्याच्या तीन पद्धती सांगितल्या. त्याच्यामध्ये युक्तिव्यपाश्रय चिकित्सा, सत्वावजय चिकित्सा आणि दैवव्यपाश्रय चिकित्सा. म्हणजे जे काही आपल्याला शारीरिक लेवलवरती डिस्टर्बन्स झाले त्या आजारांना ट्रीट करण्यासाठी युक्तिव्यपाश्रय चिकित्सा आहे, ज्याच्यामध्ये त्याची कारणं काय आहेत आणि त्याला डील करण्यासाठी आपण पंचकर्म काय करू शकतो आहे, औषधं काय करू शकतो आहे, या सगळ्याचं जे काही योजना करणार वैद्य ती म्हणजे युक्तिव्यपाश्रय. दुसरी म्हणजे मानसिक आजारांसाठी सत्वावजय चिकित्सा सांगितली. म्हणजे शरीरात जसे वातपित्त कफ आहे तसं मानसिक लेवलवरती सत्व रज तम ह्या तीन गुणांचं डेफिनेशन सांगितले. मग सत्व हा त्यातला तुम्हाला आरोग्य मेंटेन करायला मनाची मदत करतोय आणि रजन तम हे गुण जर जास्त वाढले तर तुमचं मानसिक आरोग्य डिस्टर्ब होणार आणि सत्वावजय म्हणजे सत्व वाढवण्याची सगळी जी प्रोसेस आहे ती म्हणजे मानसिक आजारांची ट्रीटमेंट आहे.
आणि लास्ट जे दैवोपाश्रय आहे त्याच्यामध्ये जे काही आपण ग्रहबाधा, भूतबाधा ह्या ज्या गोष्टी सांगतोय आणि त्याचा पण तुमच्या आजारी पडण्यामध्ये संबंध असतोय, त्याच्यासाठी अधिकारी व्यक्ती जे काय असेल त्यांच्याकडे अप्रोच करणं गरजेचं असतं. तर मानसिक आजार होण्याची कारणं बेसिक जी सांगितली आहेत त्याच्यामध्ये प्रज्ञापराध म्हणजे जे काय तुमचं धी, धृती, स्मृती हे जे बुद्धीची कामं आहेत ह्याच्याने एखाद्या गोष्टीचा अनुभव जो आपल्याला असतोय तो लक्षात ठेवणं किंवा फॉर एक्झाम्पल मला आईस्क्रीम खाल्ल्याने सर्दी होते हे एकदा अनुभवलं तर ते नेक्स्ट टाईम लक्षात ठेवून तसं न करणं, पण तसं होत नाही, ते तुम्ही करतायच, याचाच अर्थ प्रज्ञापराध करतोय. आणि कोणत्याही इंद्रियाचा जो काय हीन मिथ्यातियोग आहे, म्हणजे एखादं डोळ्यांनी आपण मोबाईल बघतोय तर तो किती वेळ बघतोय, त्याच्यामध्ये त्याचा मिथ्यायोग म्हणजे जे काय आपण बघायला पाहिजे ते न बघता आपण चुकीच्या गोष्टी बघतोय, मग त्याचा आपल्या मनावरती इनडायरेक्टली परिणाम होत असतोय आणि कालांतरानं त्याचं कोणत्या तरी मानसिक एखाद्या आजारामध्ये कन्व्हर्जन होऊ शकते. आयुर्वेदानुसार शरीर हे मनाचं स्थान आहे, तर मग शरीर स्वच्छ असेल तरच ते चांगलं मन तिथं राहू शकते. मग शरीर स्वच्छ नाही म्हणजे काय, तर आपण जे काय खातोय त्याच्यामध्ये दूषित आहार, विरुद्ध अन्न म्हणजे चुकीचे कॉम्बिनेशन्स, जे काय दूध आणि मासे एकत्र खाणं अशा प्रकारचं, किंवा विषारी पदार्थ चुकून तुमच्या पोटात जाणं, किंवा जे काय एक्स्ट्राचे केमिकल्स ॲड केलेले जे पदार्थ आपण खातोय, कलर्स आहेत, प्रिझर्वेटिव्स आहेत, अशा गोष्टी जास्त प्रमाणात खाणं, किंवा जे काही दूषित अन्न आहे म्हणजे उघड्यावर ठेवलेलं, ज्याचं बनवताना हायजीन प्रॉपर घेतलं नाही, या सगळ्या गोष्टी त्या अनहायजीनमध्ये जातात. म्हणजे नॉर्मली आता आपण बघा, घरी आपण स्वयंपाक करत असू तर आपण तेवढं स्वच्छता पाळतोय, शिवाय हे मी कोणासाठी तरी बनवतोय, म्हणजे माझ्या मुलासाठी मी काहीतरी बनवते, तर त्याच्यामध्ये असलेली मानसिक जी भावना आहे ती एखादी व्यक्ती एखादी गोष्ट बनवून विकत असेल किंवा त्याचं प्रदर्शन करत असेल तर भरपूर लोकांचं त्या गोष्टीकडे बघणं किंवा त्याच्यामुळं त्याचा होणारा परिणाम, ह्या सगळ्याचा परिणाम आपण जेव्हा ते खातोय तेव्हा होतोय. हल्ली जे काय आपण ऑनलाईन ऑर्डर करून फूड्स लगेच मागवतोय, 5 मिनिटात आपल्याला पाहिजे ते मिळतंय आणि त्याच्यात मग भरपूर वेगवेगळे कॉम्बिनेशन्स खाल्ले जातात. शिवाय रात्रीच्या 12 वाजता पण ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी आणून देते. हे सगळं जे आहाराविषयी रॉंग होत चाललं आहे ते सगळ्याचा परिणाम आपल्या मनावरती इनडायरेक्टली होतोय. आयुर्वेदानुसार वेगधारण ही एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये जे काही आपल्याला वेग येतात, मलमूत्र विसर्जनाचा, शिंक येणं, झोप येणं, हे कंट्रोल नाही करायचे आहेत, पण मनाचे जे वेग आहेत म्हणजे क्रोध, काम, ह्या गोष्टी कंट्रोल करायला सांगितलं. आणि याच्या विरुद्ध जर झालं तर ती व्यक्ती आजारी पडू शकते. म्हणजे कसं आहे की आपल्याला क्रोध येतोय तर आपल्याला इंद्रियांवरती आपण संयम ठेवायला पाहिजे, हे मनाचं काम आहे. ते जर व्यवस्थित नाही झालं तर मन डिस्टर्ब होणार आणि त्याचा जो काही परिणाम होईल त्या सगळ्याचा परिणाम फायनली तुमच्या जे काही वातावरण खराब होणार, तुमच्या मनावर त्याचा वाईट परिणाम होणार आणि तुमचं मनाचं आरोग्य बिघडणार. आणि ह्या सगळ्यासाठी आपल्याला प्रामुख्यानं जे काही आपण मेडिटेशन करतो आहे, धार्मिक ग्रंथांचं वाचन करतो आहे, जसं की भगवद्गीतेमध्ये कोड ऑफ कंडक्ट आपल्याला सांगितलं जाते की काय करायला पाहिजे काय नाही, किंवा मनाचे श्लोकसारख्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये रामदास स्वामींनी व्यवस्थित एक्सप्लेन केले की मन कसं काम करते आणि त्याला आपण कसं कंट्रोल करू शकते. याशिवाय आपण मेडिटेशनमध्ये प्राणायाम करतो आहे, मेडिटेशन करतो आहे, मंत्र उच्चारण करतो आहे, ओंकार करतो आहे, मौन धारण करायला सांगितले आपल्यामध्ये. ह्या सगळ्याचा परिणाम हे मनाला कंट्रोल करण्यासाठी. म्हणजे भगवद्गीतेत उल्लेख आहे की कृष्ण जेव्हा अर्जुनाला उपदेश देत असतात तेव्हा अर्जुन सांगतात की मन हे इतकं उच्छृंखल आहे की ते क्षणात इथून तिथं जाते, मग मी त्याला कसं धारण करू. तर ह्या सगळ्या प्रयोगाने आपण आपल्या मनाला कंट्रोल करून या गोष्टी कमी केल्या तरच जे काही आपण कन्झ्युम करतोय, आपल्या मनाला जे आपण गोष्टींचं जे भरणपोषण करतोय त्याच्यामध्ये आपण कंट्रोल करू शकतोय. त्यामुळे जे काही आपल्यामध्ये न करायच्या गोष्टी आहेत त्याचा सदसद्विवेक डेव्हलप करून तशा न करून तरच तुमचं आयुष्य व्यवस्थित होऊ शकते. नाही, आयुर्वेदानुसार जे काही शारीरिक लेवलवरती ट्रीटमेंट सांगितले त्याच्यामध्ये पंचकर्माचा उल्लेख आहे. वमन विरेचन करणं, नस्य, रक्तमोक्षण, शिरोधारा, बस्ती या सगळ्यांचा उपयोग करून शरीर स्वच्छ करणं, मनाचं पोषण प्रॉपर होण्यासाठी म्हणून जे काही रसायन गोष्टी सांगितल्यात ज्याच्यामध्ये ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामासी किंवा वेखंड, शतावरी या द्रव्यांचा उपयोग करून सिद्ध केलेली घृतं त्यांचा रसायनमध्ये उपयोग केलेला सांगितलं आहे. किंवा अशी भारीपैकी कॉम्बिनेशन्स बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये महाकल्याणक घृतं म्हणा, महापैशाचिक घृतं, फलघृतं, कल्याणक घृतं या सगळ्यांचा वापर करून शरीर मानस ह्या दोन्ही लेवलवरती ट्रीटमेंट प्रॉपर केली जाऊ शकते. त्यासाठी तुम्ही जवळच्या वैद्यांना भेटा आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल त्याविषयीचं सगळं प्रॉपर ट्रीटमेंट आयुर्वेदात दिलेली आहे. एखाद्याला वाटत असेल की मला मानसरोग होऊ नये कधी, तर त्याने किमान ह्या गोष्टी पाळाव्यात की शरीरशुद्धी करावी. दुसरं म्हणजे जे आपण खातोय त्याचा विचार करून खावा की आपण काय खातोय. तिसरं, तुमची दिनचर्या अशी असू दे ज्याच्यामध्ये लवकर झोपणं, लवकर उठणं, ज्याच्याने तुमचे बॅलन्स दोष राहतील. आणि चौथं, तुमच्या मनाच्या हेल्थसाठी तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा. त्यासाठी व्यायाम करा, मेडिटेशन करा, चांगलं वाचन करा, चांगलं आतमध्ये घ्या आणि तेच व्यवस्थित प्रॉपर होऊन मग तुमचं मनही निरोगी बनेल. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांना शेअर करा. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमचे असेच अजून व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच आयुर्वेदाविषयी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येईपर्यंत धन्यवाद.